नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाचा आणि अनेक भक्तांच्या मनातील प्रश्न घेऊन आलो आहोत. कमीत कमी वेळात पण शास्त्रशुद्ध पद्धतीने स्वामींची नित्यसेवा कशी करावी आणि त्या सेवेतून स्वामींची अनुभूती कशी घ्यावी. अनेक लोक म्हणतात, वेळ नाही, नियम खूप आहेत, माझ्याकडून होत नाही. पण सत्य हे आहे की स्वामींची सेवा ही वेळेवर नाही तर भावावर चालते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोपी, शास्त्रशुद्ध, रोज करता येईल अशी आणि अनुभूती देणारी स्वामी सेवा सांगणार आहे. तर आता बघूया स्वामी सेवा कशी करावी ते. प्रथमतः आपल्या घरात स्वामींची छानशी मूर्ती किंवा फोटो घेऊन या. मूर्तीपूजा करताना एक फुल वाहा, शक्यतो झेंडूचे असावे किंवा कोणतेही पिवळे फूल. मनातील इच्छा मागा आणि तारक मंत्र अवश्य ऐका आणि म्हणा. मूर्तीपूजा करताना मूर्तीला किंवा फोटोला कुंकू हळद न लावता अष्टगंध लावावे. स्वामींना हे नाथ तर खूप प्रिय आहे, त्यामुळे पूजेत त्याचा वापर नक्कीच करावा. अष्टगंध आणि इतर अत्तर एकत्र करून स्वामींना टिळा लावून स्वामींना प्रसन्न करून घ्यावे. या मूर्तीची स्थापना गुरुवारी सकाळी दहा वाजून तीस मिनिटांच्या आधी करा. स्थापना करायची म्हणजे मूर्ती किंवा फोटो एखाद्या विशिष्ट ठिकाणी ठेवा. नैवेद्य किंवा दूध साखरेचा दाखवून आरती म्हणा. नैवेद्य दाखवताना पाण्याचा भरीव चौकोन करून अनामिकेने म्हणजेच दुसऱ्या बोटाने कुंकाचे बोट लावून नैवेद्य ठेवावा. नैवेद्य दाखवण्याआधी आणि नैवेद्य दाखवल्यानंतर मुजरा करायला विसरू नये, कारण स्वामींना मुजरा खूप प्रिय आहे. स्वामींना नैवेद्य दाखवल्यानंतरच घरातील इतर मंडळींनी तो ग्रहण करावा. सकाळी आणि सायंकाळी दोन्ही वेळी नैवेद्य दाखवावा. रात्री जर ताजे जेवण बनवले नसेल तर गरम भात करून दूध, साखर, पोहे किंवा दूध भात ठेवावा. नैवेद्य दाखवताना निरंजन तेवत असावे आणि अगरबत्ती लावलेली असावी. रोज अकरा माळ Shri Swami Samarth हा जप करावा. जपमाळ नसेल तर वीस मिनिटे हा जप करावा किंवा तेही जमत नसल्यास रोज हिंडत फिरत घरातील कामे करत जप केला तरी चालेल. आपण जप कसा करतो यापेक्षा कोणत्या भावनेने आणि श्रद्धेने करतो ते महत्त्वाचे. स्वामी चरित्र सारामृत या पुस्तकाचे रोज तीन न चुकता वाचावे. जमत असेल तर कोणतीही एक वेळ ठरवून वाचा आणि मग जमेल त्या वेळेत वाचले तरीही चालेल. स्वामी चरित्र सारामृतचे अखंड पारायण करा. रोज एकदा तरी तारक मंत्र ऐका.
स्वामी सेवा म्हणजे फक्त दिवा लावणे किंवा नामजप करणे नव्हे. स्वामी सेवा म्हणजे मन शुद्ध ठेवणे, अहंकार कमी करणे आणि स्वामींना पूर्ण शरण जाणे. Akkalkot Swami Samarth म्हणतात, असा भाव ठेवून सेवा करायची की मी काहीच नाही, सर्व काही तूच आहेस. शेवटी एवढंच सांगतो, स्वामींची सेवा ही मोठ्या विधीने नाही तर शुद्ध भावनेने फलदायी ठरते. दररोज फक्त पंधरा ते वीस मिनिटे पण मनापासून केली तर स्वामी तुमचं आयुष्य बदलायला वेळ लावत नाही. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच स्वामी भक्तीच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.